स्वयंपाकाचा कंटाळा आल्यावर असू द्यात किंवा घरामध्ये एक्स्ट्राचा पाहुणा आल्यावर केला जाणारा पदार्थ असू द्यात, नाहीतर मग लग्नातही असू द्यात, हो सर्रासपणे प्रत्येक सण समारंभामध्ये सर्रासपणे केला जातो तो म्हणजे मसाले भात. मग हा मसाले भात थोड्याफार फरकाने प्रत्येक ठिकाणी वेगळ्या पद्धतीने बनवला जातो. त्यातीलच आज आपण एक प्रकार बघतोय ते म्हणजे ताज्या वाटाण्यांचा भरपूर साऱ्या भाज्या घालून बनवलेला मसाले भात. रेसिपी पौष्टिक तर आहेच, पण लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी आहे. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. हिवाळ्यामध्ये ना मार्केटमध्ये भरपूर साऱ्या भाज्या आपल्याला दिसतात, त्याचसोबत मोठ्या प्रमाणात दिसतो तो म्हणजे ताजा हिरवा मटार. आता सीझन मधून 3 ते 4 महिनेच हा मटार दिसतो म्हटल्यानंतर याच्यापासून भरपूर सारे पदार्थ तर बनलेच हवे ना. म्हणून तर आज मी बनवते रात्रीच्या जेवणामध्ये फक्कड असा बेत, ते म्हणजे हिरव्या वाटणातील मटार पुलाव. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला एक छोटीशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्याला भरपूर साऱ्या भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. यातील तुम्ही काही भाज्या घेऊ शकता, तर काही भाज्या नसल्या तर नाही घेतल्या तरी देखील चालणार आहे. आता कोणत्या भाज्या घेतल्या ते तुम्हाला पहिले मी दाखवते.
साधारणतः 4 ते 5 व्यक्तींना पुरेल इतका आपण मटार भात बनवतोय. त्याकरिता मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे आणि पातळ आकारात कट करून घेतले. सोबतच 150 ग्रॅम कोबीचे फक्त फुले घेतलीत. घरामध्ये फक्त 3 ते 4च बीन्स म्हणजेच घेवड्याच्या शेंगा होत्या म्हणून त्या बारीक आकारामध्ये चिरून घेतल्यात. 1 वाटी गाजराचे उभे काप करून घेतलेत. 1 शिमला मिरची बारीक चिरून आणि त्यासोबत एक मोठ्या आकाराचा बटाटा मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतला. सोबतच एक मोठ्या आकाराचा लालबुंद टोमॅटो आणि एक मोठी वाटी भरून साधारणतः 250 ग्रॅम हिरवा ताजा मटार घेतला आहे. आता एवढ्या भाज्यांकरिता आपल्याला तांदूळही लागणार आहे, तर या ठिकाणी मी बासमती तांदळाचा वापर करते कारण याचा पुलाव जास्त चविष्ट तयार होतो. तर साधारणतः वजनी प्रमाणात हा 400 ग्रॅम आहे. आता आपण एक ताजं हिरवं वाटण बनवून घेऊयात, यामुळे मसाले भाताला टेस्ट जास्त छान येईल. तर मूठभर हिरवी कोथिंबीर, यामध्ये जास्त तर मी देठांचा वापर केलाय. सोबतच 1.5 ते 2 इंच अद्रक, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्यात. सुरुवातीला आपण हे साहित्य कोरडंच दळून घेऊयात आणि नंतर गरज वाटली तरच यामध्ये थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घेऊ. तर बघा, संपूर्ण साहित्य मी कोरडंच दळून घेतलं. या पद्धतीने ते हलकंसं बारीक झालं. याची पेस्ट बनवण्याकरिता अगदी 2 ते 3 चमचे पाणी घातलं आणि याची आता थोडीशी पातळसर पेस्ट बनवून घेते.
तर आपलं या ठिकाणी हिरवं वाटणही छान असं तयार झालंय. आपली मसाले भाताची पूर्वतयारी ही पूर्णतः तयार झाली आहे. लगेच आपला मटर भात तयार करायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कुकर ठेवते. हवं असल्यास तुम्ही हा भात साध्याशा पातेल्यामध्ये किंवा टोपामध्ये देखील बनवू शकता. कुकरमध्ये झटपट बनतो म्हणून मी कुकरचा वापर करते. आता यामध्ये टाकूयात साधारणतः 4 ते 5 चमचे तेल. तेल हलकं गरम झालं की लगेचच 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी पहिले फुटू द्यायची, मगच अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे देखील छान असे तळले गेले, लगेचच खडा मसाले टाकूयात आणि खडा मसाले जळू नये म्हणून पटकन लगेचच कांदा टाकायचा. तर खडा मसाल्यांमध्ये मी 3 तमालपत्र, 5 ते 6 काळी मिरी, एक मोठा दालचिनीचा तुकडा, एक कर्णफूल आणि इलायची देखील फोडून घातली आहे, ज्यामुळे इलायचीचा स्वाद या भातामध्ये जास्तच जबरदस्त येईल. कांदा आपला हलकासा तळून झाला, हलका गुलाबी रंग आला की लगेच यामध्ये चिमूटभर हिंग आणि त्यासोबत या संपूर्ण भाज्या घालून घ्यायच्या आहेत. कारण कांदा आपल्याला थोडासा जास्त परतून घ्यायचा आहे, तर या भाज्या अगदी हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवण्याची गरज नाहीये, कारण भातामध्ये या भाज्यांचा जास्तच गाळ व्हायला नको. त्यामुळे भाज्या आपल्याला जास्त अगोदरच परतवत बसायच्या नाहीये, फक्त याला हलकीशी तेलाची कोटिंग व्हायला हवी, बस इतकंच. आणि आणखी एक टिप्स म्हणजे या भाज्या परतवत असताना लगेचच आपल्याला मिठाचा वापर करायचा नाहीये, कारण मीठ वापरलं की लगेच भाज्यांना पाणी सुटतं आणि यामुळे भाज्या जास्तही शिजू शकतात. सर्वात शेवटी भाज्या परतवून झाल्यानंतर मटर घालायचा आहे. आता सुके मसालेही घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि हिरवी मिरची घातलेली असल्यामुळे मी या ठिकाणी लाल तिखटाचा वापर केलेला नाहीये. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला देखील घालून घेतला. आता घालूयात चवीनुसार मीठ. भाज्या आपल्या अगोदरच परतवून झालेल्या आहे, त्याच्यामुळे आता मीठ घातलं तरी देखील चालणार आहे. तर साधारणतः एवढ्या भाताकरिता मी 1.75 चमचे मीठ घातलंय. आता संपूर्ण भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे मग मसाल्यांचा स्वाद या भाज्यांना व्यवस्थित लागेल आणि भाज्याही चवदार लागतील. संपूर्ण साहित्य आपलं व्यवस्थित एकजीव झालंय. आता लगेचच तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. या ताज्या हिरव्या वाटणामुळे आपल्या या मसाले भाताला टेस्ट फार जबरदस्त येते, कारण यामध्ये आपण भरपूर साऱ्या कोथिंबीरीचा आणि कोथिंबीरच्या देठाचा वापर केलेला आहे. भांड्याला भरपूर असा मसाला चिकटलेला होता म्हणून अगदी फक्त 1 ते 1.5 चमचा पाणी घातलं आणि हे भांडं विसळून यामध्ये ओतलं. आता पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून देऊयात आणि हलकंसं परतवून घेऊयात. आपले मसाले व्यवस्थित परतले जात आहेत तोपर्यंत तांदूळ धुवून घेऊ. त्याकरिता तांदळामध्ये भरपूर सारं पाणी घातलं आणि हलक्या हाताने हे चोळून धुवून घेते. तुम्ही या ठिकाणी बासमतीच तांदूळ वापरायला हवं असं काही नाहीये. घरगुती रेग्युलरचा किंवा राशनचा तांदूळ वापरला तरी देखील हा मसाले भात खूपच जबरदस्त चवीचा तयार होतो. तांदूळ 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतला, लगेच यातील पाणी काढून छान असं निथळून हा तांदूळ कुकरमध्ये घालते. आता या भाताकरिताचा वापरलेला तांदूळ मी अगोदर भिजवून न घेता लगेचच धुवून वापरलाय.
पण जर तुम्हाला हा भिजवून घ्यायचा असेल तर फक्त 15 मिनिटं भिजवून घ्या, जास्त वेळ भिजवू नका, यामुळे तांदळाचा तुकडा पडतो. तांदूळ व्यवस्थित या भाज्यांमध्ये मिक्स करून घेतला, छान अशी याला तेलाची कोटिंग झाली. आता पाणी घालूयात. तर पाणी आपल्याला कोमटच घ्यायचंय. आणि आता तांदळाचा आणि पाण्याचा रेशो सांगते. तर आपण तांदूळ या वाटीने मोजून घेतला होता. 1 वाटी तांदळाकरिता 2 वाट्या मी पाणी घालणार आहे. यापेक्षा अजिबात जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये. जर तुमचा वेगळ्या क्वालिटीचा कोणता तांदूळ असेल, त्याला पाणी जास्त लागत असेल तर थोडंफार पाणी जास्त घालू शकता. लगेचच व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून फुल गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेऊयात, कारण यामध्ये आपण हार्ड असं काही टाकलेलं नाहीये, तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. 3 शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करूयात आणि कुकर थंड करून घेऊ. आपला कुकर थंड झालेला आहे. आता हा मी गॅसवरून खाली उतरवून घेते आणि हलकीशी शिट्टी वर करून बघते. बघा, कुकरमध्ये अजिबात हवा राहिलेली नव्हती. झाकण खोलून बघूयात. वाह, काय मस्त वाफळता गरमागरम आपला मटार पुलाव या ठिकाणी तयार झालाय. मस्त असा मोकळा सुटसुटीत दिसतोय, अगदी छान असा भाताचा कण ना कण सेपरेट दिसतोय. भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या असल्यामुळे हा पौष्टिक तर आहेच, पण त्यासोबत नक्कीच वेगळ्या चवीचा आहे. आता आपण शीतावरून भाताची परीक्षा घेऊयात. तर बघा, आपला हा भाताचा कण अगदी व्यवस्थित दबला गेलाय. यावरूनच लक्षात येतंय आपला मटार भात या ठिकाणी तयार झालेला आहे. गरमागरम पापडासोबत, लोणच्यासोबत आणि कांद्यासोबत सर्व करूयात. आपल्या या मसाले भातातील भाज्या देखील बघा अजिबात ओव्हरकुक झालेल्या नाहीये, पण मऊसूत शिजलेल्या आहेत. तांदूळ हा माझा ऑल टाईम फेवरेट आहे, त्यामुळे तांदळाचे कुठलेही पदार्थ असू द्यात मला अजिबात दम निघत नाही, त्यामुळे मी लगेच हे टेस्ट करून सांगते.
मऊ लुसलुशीत ताज्या वाटाण्यांचा मटार भात आपला तयार झालेला आहे. खूपच मस्त चटपटीत चव आली आहे. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याजवळ त्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.